नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत पुण्यातील नरे या ठिकाणी असलेल्या श्रीराम फूड सोल्युशन्स या कंपनीमध्ये. या कंपनीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही कंपनी काय करते, जी अनएम्प्लॉयमेंट आहे ते कमी करण्याचं काम करते. म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स, ज्या मशीन्स खरेदी करून आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स बनवू शकतो. प्रोडक्ट्स जसे की भाकरी, भाकरी म्हणजे बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, तांदळाच्या भाकरी, चपात्या, पाणीपुरी, समोसा व अ, जे आपल्या खाण्याच्या पुऱ्या असतात त्या पुऱ्या या मशीन्सपासून बनवल्या जातात. तर त्या कशा बनतात किंवा त्या बनवून आपण कशा प्रकारे व्यवसाय करू शकतो याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. या कंपनीकडे वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स आहेत, म्हणजे अ, वेगवेगळ्या किमतीच्या आहेत, वेगवेगळ्या क्षमतेच्या मशीन्स आहेत. आता आपण जी मशीन बघणार आहोत, माझ्या शेजारी जी आहे यांच्याकडे असले सर्वात छोटी मशीन आहे. या मशीनची किंमत साधारण एक एकसष्ट हजार पाचशेच्या दरम्यान आहे. ही जी मशीन आहे एवढी उपयुक्त मशीन आहे, फक्त या एका मशीनमधून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसेस सुरू करू शकता, तेही घर बसल्या. तुम्हाला कुठेही जाण्याची घर गरज नाही आहे. तुम्ही घरी आणून, तुम्ही अगदी वस्तीवर राहत असाल किंवा शहरी भागात राहत असाल किंवा एखाद्या खेडेगावात राहत असाल, तिथे आणून ही मशीन तुम्ही वेगवेगळे बिझनेसेस चालू करू शकता. वेगवेगळे बिझनेसेस म्हणण्याचा अर्थ काय की या मशीनमधून जसे मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, पापड असेल, पुरी असेल किंवा पाणीपुरी असेल, समोसा असेल, असे एक पाच ते सहा प्रकारचे किंवा सात आठ प्रकारचे बिझनेसेस तुम्ही याच्यातून सुरू करू शकता. तर ते एकाच मशीनमधून कसे करायचे हे अगदी सोपं आहे. ही जी डाय दिसते तुम्हाला, ते फक्त डाय तुम्हाला चेंज करायची आहे. डाय चेंज झाली तुमचा व्यवसाय सुरू होतोय, नवीन व्यवसाय सुरू होतोय. आता दुसरी गोष्ट काय की तुम्ही म्हणाल हे विकायचे कुठे, याच्यासाठी खूप वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. आता कोणाचे मेस असते, कोणाचे हॉटेल असतं, कोणाचं रेस्टॉरंट्स असतं किंवा ज्यांचे रेस्टॉरंट्स नसेल त्यांच्याकडे स्वतःहून इन्क्वायरी जातात. आमच्याकडे असे खूप सारे कस्टमर्स आहेत की जे आम्हाला सांगतात की आम्ही ह्या ह्या रेस्टॉरंट्सला देतो, ह्या ह्या नामांकित हॉटेलला देतो आणि याच्यातून बनलेली भाकरी अत्यंत चवदार असते, एका साच्याची असते. तुमच्या एका तासामध्ये तुम्ही एक चारशे ते पाचशे भाकरी अंदाजे आरामात काढू शकता याच्यातून. तर यामध्ये अनेक जणांना प्रश्न पडला असेल की याच्यातून आपण वेगवेगळे व्यवसाय करू शकतो, पण या मशीनची गुंतवणूक काय आहे किंवा कॉस्टिंग काय आहे, आपलं बजेट कितीपर्यंत जातं. तर ज्या मशीन शेजारी मी बसलो आता तुम्हाला ही जी मशीन दिसते ही मशीन एक साधारण एकसष्ट हजार किंवा साठ हजारापासून सुरू होते. यांच्याकडे साठ हजारापासून तर एक अडीच लाखापर्यंत मशीन आहेत. तुमच्या गरजेनुसार, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार किंवा तुमच्या बजेटनुसार जसे तुम्हाला मागणी आहे तुमच्या बिझनेसची तसं तुम्ही यांच्याकडून मशीन वेगवेगळ्या प्रकारचे घेऊ शकता. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की ही मशीन आपण घेऊ, आणू, पण याच्यासाठी नवीन शॉप घ्यायचं का किंवा काय शोरूम करायचं का किंवा नेमकं हे सुरू कुठं करायचं. तर हा प्रश्न एकदम साहजिक आहे, पण याचं काही टेन्शन घेण्याची गरज नाही. याचं कारण असं आहे की ह्या मशीनची साईज जर तुम्ही बघितली, एवढीच साईज आपल्याला लागते किंवा एवढीच जागा आपल्याला गरजेचं आहे. म्हणजे एक साधारण तीन बाय तीन किंवा तीन बाय चारच्या जागेमध्ये ही मशीन बसते. आता आपण या मशीनच्या ऑपरेटिंगबद्दल बोलणार आहोत. ऑपरेट करण्यासाठी कुठल्याही मोठ्या ट्रेनिंगची किंवा कुठेही जाण्याची गरज नाही, एवढी सोपी ही मशीन आहे.
अगदी एका दहा बारा वर्षांच्या मुलापासून तर एक सत्तर ऐंशी वर्षांच्या व्यक्तीपर्यंत कुणीही अगदी सहजपणे ही मशीन वापरू शकतं. ही वापरण्याची पद्धत एकदम सोपी आहे. म्हणजे समजा तुम्हाला उदाहरणार्थ बाजरीची भाकरी बनवायची आहे तर तुम्हाला फक्त पीठ घ्यायचे आहे, तुमच्या गरजेनुसार तुम्हाला जेवढ्या भाकरी बनवायच्या तेवढे पीठ घ्यायचे. ह्या जी ग्राइंडिंग मशीन आहे त्या ग्राइंडिंग मशीनमध्ये ते पीठ व्यवस्थितरित्या मळून घ्यायचं. मळल्यानंतर व्यवस्थित जे आपण उंडा म्हणतो किंवा जे मळलेले पीठ आहे त्या फीडरमध्ये टाकायचं आहे. मशीनच्या फीडरमध्ये टाकल्याच्या नंतर फक्त सगळं ऑटोमॅटिक आहे. टाकल्याच्या नंतर जे रोलर आहे त्या रोलरमधून एक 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 भाकरी पडत राहतात, जसं तुम्ही बघ बघत आहात. आणि ते ब ज्या भाकरी आहेत, पडलेल्या ज्या भाकरी आहेत त्या एक एक भाकरी करून आपल्याला अशा प्रकारे गॅसवरती त्या भाजून घ्यायच्या आहेत. भाक भाकरी भाजून झाल्या की तुमचं काम इथं संपलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या भाकरी भाजत झाल्यात तेवढ्या तुम्ही बनवून ही मशीन बंद करू शकता. एवढं सोपी ही मशीन आहे. यानंतर आपण आता बोलणार आहोत या मशीनच्या मेंटेनन्सविषयी. बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असतात की आपण मशीन घेऊन गेलो, बरेच एक दोनशे पाचशे किलोमीटरवरती काही काही जण मशीन घेतात आपल्याकडून. तर मशीन घेतल्यानंतर मशीनचं मेंटेनन्स कसं आहे? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या मशीनला कुठलाही मेंटेनन्स तसं बघितलं तर लागत नाही. आणि दुसरी गोष्ट, लागली तर कंपनी तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी देते किंवा एक वर्षांची सर्व्हिस फ्री देते. दुसरी गोष्ट अशी आहे, हे जे तुम्हाला दिसतंय जे डाय आपण म्हणतो त्यामध्ये तुमच्या भाकरीची किंवा चपातीची साईज तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही करू शकता, किंवा जी जाडी आहे, थिकनेस आहे ती पण तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता या मशीनबद्दल अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं किंवा काही प्र काही जणांचे प्रश्न असतात की या मशीनमधून बनलेल्या भाकरी आणि आपण घरी बनवलेल्या भाकरी याच्यामध्ये काही फरक असतो का? फरक म्हणजे चवीचा फरक. तर असा कुठलाही फरक नसतो. उलट हे याचं काम काय बेसिकली बऱ्याच जणांचा असा म्हणजे आम्हाला फीडबॅक आहे की या मशीन उलट काही चवदार लागतात, म्हणजे आपण याच्यामध्ये काही जर ॲड केलं मीठ वगैरे तर. दुसरी गोष्ट काय आहे की असं कुठल्याही मनात शंका ठेवण्याचं कारण नाही, कारण हे एक मशीन मशीन म्हणजे यंत्र आहे. याचं बनवण्याचा उद्देश जो असतो तो एक माणसाचं काम सोपं करण्यासाठी, जिथे तुम्हाला चुलीवर किंवा गॅसवर आपल्या गृहिणींना माता भगिनींना जे राबावं लागतं ते काम हलकं करण्यासाठी किंवा सोपं करण्यासाठी या मशीन बनवलेलं असतं. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एक चार ते पाच माणसांचं काम जे आहे ती एकटी मशीन तुम्हाला करून देते थोड्या एक काही एक दोन तासामध्ये. याच्यासाठी हे आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या हॉटेलसाठी किंवा मेससाठी वगैरे वापरू शकता किंवा एक घरबसल्या काही व्यवसाय उद्योग सुरू करण्यासाठी देखील ही मशीन वापरू शकता. तो हा खरा याच्यातून उद्देश आहे. आता राहिली गोष्ट की या मशीनमधून तुम्ही किती प्रॉफिट जनरेट करू शकता किंवा किती कमाई करू शकता, तर ही जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे ही आपल्याकडची सर्वात या श्रीराम फूड सोल्युशन ही जी कंपनी आहे यांच्याकडची सर्वात छोटी मशीन आहे. ही मशीन दी एक तासाला साधारणतः एक दीडशे भाकरी वगैरे बनवते आणि एक दीडशे किंवा एकशे सत्तर वगैरे चपात्या बनवते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपण या मशीनच्या इन्कमबद्दल बोलूयात. तर ही सर्वात छोटी मशीन आहे यांच्याकडची, या कंपनीची.
तर ही जरी घेतली तुम्ही तर ही मशीन जसं आपण मगाशी बोलल्याप्रमाणे एक साधारण एक तासाला दीडशे जरी भाकरी आपण गृहीत धरल्या तर दीडशे भाकरीमध्ये तुम्ही तीन ते चार तास किंवा पाच ते सहा तास जर दिवसाचं काम केलं याच्यामध्ये तर एक पाच ते सहा हजार रुपये अमाऊंट तुमचे कुठंच नाही गेले, म्हणजे तेवढं इन्कम तुम्ही एका दिवसामध्ये जनरेट करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुमचं स्वतःचं हॉटेल, मेस किंवा रेस्टॉरंट वगैरे आहे तिथे जर तुम्ही ही मशीन वापरत असाल तर तुमचं एक तीन ते चार किंवा एक चार ते पाच लोकांचं तरी आरामात ही मशीन तुमचं काम वाचवते. दुसरी गोष्ट, त्या माणसाला लागणारी जागा वगैरे पगार हे देखील तुमचं इथे वाचतो. आता आपण बोलणार आहोत ही मशीन घेण्यासंदर्भात, म्हणजे ही मशीन घेण्याची प्रोसेस काय, कशी घ्यायची. तर अगदी सोपं आहे. श्रीराम फूड सोल्युशन्स ही जी कंपनी आहे ती आपल्या महाराष्ट्रामध्ये पुण्यातील नरे येथे आहे, जिथे आपण आता हा व्हिडिओ शूट करतोय. दुसरी गोष्ट कोल्हापूरला आहे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील ही मशीन आहे. याचे कॉन्टॅक्ट नंबर आपण व्हिडिओमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहोत. तुम्ही कुठल्याही ठिकाणी जा, जे ठिकाण तुम्हाला तुमच्या ठिकाणापासून जवळ असेल तिथे जा, तुम्हाला फ्रीमध्ये डेमो देण्यात येईल. प्रत्येक मशीनविषयी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगण्यात येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही याल इथे त्यावेळेस तुम्हाला ही मशीन ऑपरेट करून बघाल, त्यावेळेस तुम्हाला कळेल की किती चांगल्या क्वालिटीमध्ये बनवलेली, ए वन क्वालिटीमध्ये बनवलेली मशीन आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही मशीन घेता तसं मगाशी आपण मेन्शन केल्याप्रमाणे तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी आणि सर्व्हिस देखील यांच्याकडून दिली जाते. याचं कारण काय की कंपनीला स्वतःला पण माहिती आहे आणि जसं कस्टमरचं फीडबॅक आहे, मशीन खूप चांगल्या प्रकारे काम करते आणि कुठलीही खराबी त्यामध्ये येत नाही, त्यामुळे कंपनी फ्रीमध्ये तुम्हाला ती सर्व्हिस प्रोव्हाइड करते. जर तुम्हाला ही मशीन घ्यायची आहे तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तर मित्रांनो, ही होती श्रीराम फूड सोल्युशन्स या कंपनीमध्ये बनवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या व्यावसायिक मशीनबद्दलची माहिती. जर तुम्हाला असेच वेगवेगळ्या बिझनेसेसचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.